आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
मोतला तालुका, ये मोतला रेंज. पाटिल साहब ने ये गेट है, गेट वन मजदूर जाने के वास्ते गेट है ये. इन्होंने पी आर पाटिल साहब ने पी आर फाड़ना, या ऐसा लग रहा है कि पैसे पैसे खाए करके इन्होंने पी आर फाड़े ही नहीं.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख सईद सय्यद युसुफ, जे आमचे मोताळा तालुका अध्यक्ष आहे समाजवादीचे, त्यांना जे आम आम्हाला सध्या हे जे मोताळा रेंजचा भ्रष्टाचार बाहेर काढायचा एक संकल्प घेतलेला आहे आणि दिवस आणि रात्री मला असं कुठे वाटते की त्याला झोप पण येत नाही अशी, काहून की त्याला एवढी चिंता लागलेली आहे आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा जे वन जंगल वाचवायची, हे आम्हालाही झोपू देत नाही. आज रोजी त्यांना आम्हाला जे रोणखेड बीटमध्ये आणलेलं आहे, खरं खरं एवढा मोठा भ्रष्टाचार आमच्यासमोर आलेला आहे की हे जे आमच्या पाठीमागे एवढा मोठा तार कंपाऊंड लावलेला आहे, खूप केलेलं आहे गव्हर्नमेंटनं, पण याले जे आमच्या पाठीमागे गेट दिसते हे गेट फक्त दाखवायचं आहे, पण याच्यात पाठीमागे पहा तुम्ही सर्व रस्ते आहे, ट्रॅक्टर, बैलगाडे व तसेच गाडी वाहतूक करायचे. मग हे अधिकार जे वनपरिक्षेत्र अधिकारी व वनपाल वन वनरक्षक यायला दिलेला आहे, आदलोक यायना फुटक्यानं पी आर काऊन नाही फाडला किंवा हे गेटले ताले काऊन नाही लावले, अटी वनमजूर वन वनरक्षक वनपालना गस्ट काऊन घातला नाही. कुठेतरी हे सर्वीची सर्वी हलगर्जी आमचे वन परिक्षेत्र अधिकारी पाटील साहेबाची दिसत आहे आणि पाटील साहेब मठ झालेले आहे, याच्याच्यानं काही काम होत नाही. हे एक आमचं म्हणणं आहे की आमचा बुलढाणा जर जिल्हा जर वाचवायचा आहे तो शेतकरी, शेतमजूर व गावकऱ्यांना सर्वांना आम्हाला साथ द्यायला पाहिजे आणि हे वन कर्मचारी, वन विभागाचे भ्रष्ट अधिकारी हे जे करत कर्तृत्व करत आहे हे सर्व जनता समोर आणण्याचं काम करायला पाहिजे. आणि जे आमचे वनमंत्री आहे माननीय सुधीर मुनगंटीवार यांना हे भ्रष्ट अधिकाऱ्याची एक यादी बनवून तत्काल यायला निलंबित करायचं काम करायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.